बिग बॉस मराठीच्या नवीन पर्वाची नुकतीच सुरुवात झाली आहे आणि यातच पहिला आठवडा बिग बॉसच्या घरामध्ये स्पर्धकांनी चांगलाच गाजवला होता. यातच बिग बॉसच्या मराठीमध्ये आणखीन एक मोठा धमाका होणार आहे, तो म्हणजे मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री अमृता खानविलकर हिनं अखेर बिग बॉस मराठीमध्ये सहभागी होणार याचा खुलासा केला आहे. अमृता म्हणाली, मला नवीन चॅलेंज करायला आवडतात आणि बिग बॉस हा शो जिथे खरी व्यक्तिमत्व समोर येतं. या वक्तव्यानंतर चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. तिचा बिनधास्त स्वभाव, स्पष्ट मत आणि दमदार व्यक्तिमत्व पाहता बिग बॉसच्या घरात ती सगळ्यांना लक्ष वेधून घेणार हे नक्कीच. तर बिग बॉसच्या घरामध्ये अमृता खानविलकर सोबत आणखीन कोणत्या सदस्याला तुम्हाला पाहायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.